सबनीसांचं Pilgaonkar होतानाचा तो दिवस कसा होता आणि तो दिवस आठ आठवतोय का आज?
बापरे, चांगलाच आठवतोय. हे जे सगळं जे असे रोझी पिक्चर्स वगैरे जे होती, शेवटी वय जे असतं ते होत आल्यानंतर असं सगळा साक्षात्कार झाला की आई-बाबांना सोडून जायचंय. खूप डिफिकल्ट होता तो दिवस. मला इतकी रडली आहे मी त्या दिवशी, इतकी रडली आहे. आणि मग म्हटलं मी काय करते, मी कशी कुठे जाते, काय काहीच म्हणजे तो दिवस भयंकरच म्हणजे माझ्यासाठी असा होता की मला तेच सगळं आठवत होतं. कारण हार्डली सतरा वर्षाची, सतरा अठरा वर्षाची जस्ट होणार होते मी, म्हणजे I was on the verge of.
म्हणजे तिने तिच्या आयुष्यातली जास्त वर्ष माझ्याबरोबर घालवली आहेत तिच्या आई-वडिलांपेक्षा.
आता सो त्या हो तसं म्हणजे त्या तसं होतंय. तर त्या, त्यावेळेला मला खूप जाणवलं की तो दिवस जो होता तो. पण ऑफकोर्स ते माझ्या मते कुठल्याही मुलीला ते कर आणि मुलीला म्हणजे मा फॉर मी म्हणजे मला I I can imagine की त्या वेळेला तुम्हाला कळत नाही काही, पण जेव्हा ती ॲक्च्युअल वेळ येते तेव्हा असं वाटतं की सगळं ते जे मनात असतं की कसं होईल आपलं, आपण हा डिसिजन काय बेसिसवरती घेतलाय. कारण मी लग्न करताना सुद्धा आईवडिलांनी मला समजावलं होतं की हे आपली बॅकग्राऊंड नाही, हे आपण आपल्या, आपल्या सगळ्या ज्या पद्धतीने तू वाढलेली आहेस त्याच्या कम्प्लिटली वेगळी खरंच त्या म्हणजे वेजच डिफरंट आहेत, तर कसं काय, पण कशाचा विचारच केला नव्हता, कशाचा कशाचा विचार नाही. म्हणून मी म्हटलं डेस्टिन, की आपल्याला ते असं न विचार न करता फक्त मग मग जेव्हा सगळ्याला उत्तर माझं हेच होतं, नाही तरी सुद्धा मी यांच्याशीच लग्न करणार, तरी सुद्धा मी ह्यांच्याच, मग मग जर का तू करणार असशील तर तुला ते पूर्ण निभावलं पाहिजे. तर असं असं ते होतं. सो लग्न हा जो टर्निंग पॉइंट होता तो माझ्यासाठी खूपच महत्त्वाचा.